नमस्कार मंडळी, मी आता उभा आहे सेक्टर एकोणतीस आणि सेक्टर एकतीसच्या सोसायटीच्या खाली. याची लॉटरी काही अजून आलेली नाही, पण हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. महत्त्वाचा का आहे तर सिडकोनी जी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य ही जी योजना आणलेली आहे, जी बावीस अकरा रोजी सुरू झालेली आहे, त्याचा तुम्ही पर्याय अठ्ठावीस बारा रोजी सकाळी अकरा वाजता द्यायचा आहे. तर तुम्ही कोणता पर्याय निवडाल, कोणत्या सेक्टरमध्ये द्याल, त्याची किंमत काय असेल, त्याचं लोकेशन काय आहे, त्याच्या आजूबाजूच्या रहदारी किती आहे, मार्केट किती आहे, किंवा त्याच्या आजूबाजूला स्टेशन कोणतं जवळचं आहे, बस सेवा किती आहेत, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर लोकेशन वाईज तुम्ही कम्पेअर करू शकता आणि तुमच्या नातेवाईकांना, तुम्ही ओळखणाऱ्या माणसांना हा व्हिडिओ शेअर करू शकता. जर त्यांनी अर्ज केलेला असेल, तुम्ही अर्ज अर्ज केलेला असेल तर तुमच्यासाठी पण हा व्हिडिओ तेवढाच महत्त्वाचा आहे. तुम्हाला त्या सोसायटींचा पूर्ण अपडेट या व्हिडिओमध्ये देतो. ते ते आहे पेंदार. पेंदार स्टेशनपासून सरळ जर तुम्ही चालत याल किंवा गाडीने याल तर तुम्हाला तुम्ही पोचाल छत्रपती शिवाजी महाराज चौकात. तिथे तुम्हाला या दोन सोसायट्या दिसतील, सेक्टर सत्तावीस आसावरी व सेक्टर बावीस मारवा. या दोन से समोर जी सोसायटी दिसते ती सेक्टर सत्तावीस आसावरी. इथे जे आता अठ्ठावीस तारखेला तुम्ही पर्याय निवडाल ते सर्वात जास्त जागा ते इथंच आहेत. ई डब्ल्यू एससाठी एकशे पाच जागा, एल आय जीसाठी पाचशे चौदा जागा. ई डब्ल्यू ई डब्ल्यू एससाठी किंमत आहे बावीस लाख एकतीस हजार दहा रुपये आणि एल आय जीची किंमत आहे एकतीस लाख बारा हजार सातशे शहाऐंशी रुपये. तर सर्व जागा, जास्त जागा याच सोसायटीत आहे. तुम्ही हा उत्तम पर्याय आहे तुम्हाला निवडण्यासाठी. इथून तुम्हाला नवी मुंबई महानगरपालिकेची बस मिळेल. बस नंबर आहे प पंचेचाळीस व त्रेचाळीस. ज्या दोन बस ही खारघर रेल्वे स्टेशनला इथून जातात त्या सोसायटी आहे, तिथून एक बस जाईल. मागचे जे आनंदसागर सुखसागर आपण सोसायटी दाखवणार आहोत, तिथून बस नंबर त्रेचाळीस ही खारघर रेल्वे स्टेशनपर्यंत जाते. पण ह्या जे मारवा आणि केदार व आसावरी सोसायटी आहे तिथून ह्या दोन्ही बस जातात. तुम्हाला या दोन पर्याय सर्वात उत्तम पर्याय असतील, जे मेट्रो स्टेशनच्या पण जवळ आहेत आणि इथे छत्रपती शिवाजी महाराज चौकातून तुम्हाला दोन बसचे पर्यायसुद्धा उपलब्ध आहेत. जे आता उड्डाणपूल खारघरचा बनणार आहे त्या उड्डाणपुलापासून ह्या सोसायट्या जवळ आहेत, तर तुम्ही तुमच्या गाडीनेही स्टेशनपर्यंत प्रवास करू शकता. तर हा पर्याय तुम्हाला उत्तम आहे. तर आपण याच्यापुढे मारवा व केदार सोसायटीकडे जाणार आहोत. तर
आता आपण आलोय आसावरी आपण बरेच बातम्यात वगैरे बघत असाल. आसावरी सोसायटी बहुचर्चित सोसायटी ही ही सोसायटी आहे. इथे एकशे पाच जागा आहेत. आता जी लॉटरी आहे त्याच्या सगळ्यात जास्त जागा असणारी ही सोसायटी. आपण आता इथे तुम्हाला पर्याय निवडायचा आहे तर इथले आपण लोकांना विचारू की बाबा इथलं कसं आहे, व्यवस्था कशी आहे ते विचारू आणि त्याच्यानुसार तुम्ही निर्णय घेऊ शकता. बरं, सरांच्या नातेवाईकाच इथं राहतात सर. सर, काय वाटतं इथलं वातावरण वगैरे सगळं व्यवस्थित आहे?
वातावरण एकदम शांत आहे आणि मन लागेल असं वातावरण खूप छान आहे.
हा.
आमचे मेहुणे राहतात सातव्या फ्लोअरवर आणि ते इथं आज मला वाटतं चार वर्षापासून राहतात, समजा तीन का चार वर्षापासून.
बर, चार वर्षापासून मेवणे ते राहतात तिथे आणि वातावरण एकदम शांत आहे.
हां,
पाण्याची व्यवस्था
पाण्याची व्यवस्था पूर्ण आहे. परेशानी अशी या सोसायटीमध्ये काहीही नाही.
म्हणजे समस्या वगैरे त्यांना काही जाणवत नाहीये त्या,
आतापर्यंत नाही जाणवली आणि इथून पुढचंही सांगता येत नाही, नाही जाणवली.
आणि बऱ्यापैकी भरली आता ही पण फुल झालेली आहे.
भरपूर भरपूर खूप भरले.
इथं लोक रहिवासीला आलेले आहेत, काही समस्या नाहीये. आता फक्त एकशे पाच जागा उरल्यात, यासाठी तुम्हाला संधी आहे, तुम्ही ह्याचा विचार करू शकता. धन्यवाद सर. आता आपण सेक्टर एकवीस, याच्या अगोदर आसावरी बघितली, आता सेक्टर एकवीस के गार्डन. या सोसायटीचं वैशिष्ट्य खरं सांगू का, ही सोसायटी खूप शांततेत आहे, वर्दळीपासून अलग आहे. या सोसायटीमध्ये एक्केचाळीस जागाच्या सदनिका बाकी आहेत आणि खूप शांतता आहे इथे. पुढं रिकामा भाग आहे आणि ह्या सोसायटीची किंमत सुद्धा एकवीस लाख एकाहत्तर हजाराच्या जवळपास आहे. तुम्हाला अदर चार्जेस वगैरे लागतील. इथे जास्त गर्दी नाहीये, म्हणजे जरा तिकडे वर्दळीचा भाग आहे, बाजारपेठ वगैरे सगळं असल्यामुळे आसावरी, मारवा, धनश्रीच्या तिथे, पण इथं तेवढ्यापैकी नाही. मस्त रोड आहे, अशा असल्यासारखी ही सोसायटी आहे. तिथपर्यंत पोहोचले आणि इथपर्यंत आपण मध्ये जाऊया, बघूया इथलं वातावरण, इथली व्यवस्था आणि कुणाशी तरी बोलूया. यामध्ये या किती जागा आहे, मतलब कैसा आहे वातावरण वगैरे पूछना था. आणि सर राहा, पाण्याची वगैरे व्यवस्था कशी आहे इथे?
बरोबर है.
दोन टाइम पाणी येतं?
चौबीस तास है, मतलब कभी कभी होता है चौबीस घंटे.
म्हणजे मध्ये मध्ये कुठेतरी कमी होतंय, पण इथं चोवीस तास पाणी, शांतता आहे, पाणी व्यवस्था चांगली आहे, राहणीमानासाठी योग्य आहे आणि वातावरण वगैरे सगळे चांगले आहेत. तुम्हाला एक्केचाळीस जागासाठी इथं सदनिका शिल्लक आहेत, तुम्ही इथला सुद्धा पर्याय निवडू शकता. इतर सोसायटीपेक्षा ही फार शांत वाटते, काय एवढं घाण नाहीये, सगळं व्यवस्थित स्वच्छता. Thank you sir. हा, आपण आता आहोत धनश्री सोसायटीमध्ये इथे सध्याच्या लॉटरीमध्ये एकवीस जागा शिल्लक आहेत. चटई क्षेत्र पंचवीसच. इथली किंमत सुद्धा एकवीस लाख एकाहत्तर हजारच्या जवळपास, थोडं बहुत किमतीमध्ये फरक येईल. जवळजवळ सर्वच भरलेली ही सोसायटी. जागा मोजक्या शिल्लक आहेत. चांगली सोसायटी आहे. आपण इथल्या लोकांना विचारूया इथल्यांची काय समस्या, ते एक दिसत आहेत समोर. हे तर राहतात इथले रहिवासी. इथे जागा फक्त एकवीस शिल्लक आहेत आताच्या जाहिरातीमध्ये. ही राहण्यासाठी कशी आहे, इथली पाणी व्यवस्था कशी आहे, हे आपण थोडंसं विचारू, म्हणजे तुम्हाला पर्याय निवडायचा असेल तर सोपं पडेल. सर, काय पाणी वगैरे इथलं व्यवस्थित आहे?
हा, व्यवस्थित.
किती टाइम येतं पाणी?
पाणी येतं, दोन टाइम येतं.
दोन टाइम येतं. बाकी वास वगैरे काही?
वास वगैरे नाही आहे आता एवढा.
हा, पूर्वी होता, आता कमी.
पूर्वी होता, पण आता काही एवढा नाही. हम्म, कमी.
बर, पूर्ण भरलेली सोसायटी व्यवस्थित सगळं.
हा, पूर्ण व्यवस्थित भरलेली सोसायटी आणि सोसायटी चांगली आहे.
किती दिवसापासून राहतात तुम्ही?
मला पाच वर्ष.
सर पाच वर्षापासून राहतात. त्यांचं म्हणणं असं आहे की सुरुवातीला वासाचं प्रमाण होतं, पण आता ते फार कमी झालंय, खूप कमी झालेलं आहे. पाणी हे दोन टाइम येतं, कधी थोडा बहुत सगळ्या सोसायटीला प्रॉब्लेम आहे, कधी जातं कधी हे, पण आता सध्या पाणी आहे, लाईटचा काही तर प्रॉब्लेम नाही आहे. पार्किंग व्यवस्था ओपन आहे, खेळायला गार्डन आहे, सगळ्या सुखसुविधायुक्त आहे. तुम्हाला पर्याय निवडायचा असेल तुम्ही नक्कीच निवडू शकता. आता मोजक्याच जागा आहेत, निवडण्यासाठी हा चांगला पर्याय आहे. ओके, आपण आणखी पुढे बघूया. Thank you sir. आपण बघतोय सोसायटीच्या बाजूला झाडांची व्यवस्था चांगली केली आहे, बसण्यासाठी आहे, हवा वगैरे ती गॅप असल्यामुळे काय हवेचा काय प्रॉब्लेम नाही. आपण इथे गृहिणी बसल्यात, आपण त्यांना इथं काय राहण्यासाठी प्रॉब्लेम आहे का नाही विचारूया. त्या इथल्या गृहिणी आहेत, इथे राहतात त्या. हा, इथं बघूया आपण त्यांना काही समस्या वगैरे आहेत का, कारण आताच्या लॉटरीमध्ये इथलं घर आहे, तुम्हाला पर्याय निवडताना योग्य होईल.
आम्ही दोन तीन दिवस झाला आला.
हा, पण तुम्हाला आल्यावर कसं वाटलं?
छान वाटलं.
छान आहे, पाण्याची व्यवस्था सगळं खेळायला मुलांना वगैरे.
हा हा आहे. हो हो हो.
मॅडमचं म्हणणं आहे की पाण्याची व्यवस्था चांगली आहे, वातावरण चांगलं आहे, मुलांना खेळायला आहे. इथं बघा छोटे छोटे गार्डन स्वरूपात झाडं आहेत. धन्यवाद मॅडम.
हे आहे सिडकोची बागेश्री सोसायटी, सेक्टर चाळीस, खारघर. इथे ई डब्ल्यू एसच्या फक्त वीसच जागा आहेत आणि किंमत आहे सव्वीस लाख एकोणपन्नास हजार रुपये. नावाप्रमाणेच, अर्थातच खारघरच्या नावाप्रमाणे याची किंमत तळोजाच्या घराच्या बाबतीत पाच लाखांनी जास्त आहे.
आता आपण सेक्टर चौतीस आणि सेक्टर छत्तीस, छत्तीस समोर आहे सुखसागर, सेक्टर चौतीस या बाजूला आनंदसागर. इथे जवळपास दोन्ही मिळून पाचशेच्या जवळपास सदनिका उपलब्ध आहे. आताच्या जाहिरामध्ये जाहिरातीमध्ये तुम्हाला तो पर्याय निवडायचा आहे. हे जरा मेट्रोपासून दूर आहे. आसावरी वगैरे बघितली ती जरा मेट्रोपासून जवळ आहे. इथे इथपर्यंत एक बस येते महानगरपालिकेची पंचेचाळीस नंबर प्रत्येक गेटला. शेवटचं स्वप्नसागरच्या समोर तिचं शेवटचं स्टेशन आहे, तिथून येते. तिथून स्कूल बस पण प्रत्येक शाळेसाठी उपलब्ध आहे. पाणी आहे, पाणी किमान रोज कंपल्सरी येतेच येते. मग का थोडी उपलब्ध वगैरे झाल्यानंतर दोन टाइम येते, पण एक टाइम पाणी दररोज आहे. रस्ता आहे, भरत आल्यात ह्या पण. तुम्हाला ह्या सदनिकाचा पर्याय निवडायला पण छान आहे. मग आज आपण काय बघितलं, जे दहा टक्के कमी होऊन निवडांची जी पद्धतीची लॉटरीची सुरुवात ज्या घराने होणार आहे, एकोणतीस आणि एकतीस हे सेक्टर बघितले, तिथली व्यवस्था दाखवली, तिथला रंग वगैरे हे दाखवलं. आणि त्यानंतर आपण आसावरी बघितलं, आसावरीची बाजारपेठ बघितली, मारवा बघितलं, केदार बघितलं, त्यानंतर धनश्री बघितली, तिथल्या माणसांशी संवाद साधला, वातावरण. आता आपण मागचा एक व्हिडिओ बनवला होता पाणी प्रदूषण, हे तुम्हाला आमच्या चॅनलवर उपलब्ध असेलच तो. त्याच्यामध्ये आपण संध्याकाळच्या वेळेला बनवला होता, पण आता दुपारच्या वेळेला शांतता आहे, काही वास नाहीये, काही सध्या समस्या जाणवत नाहीये, त्यामुळं तुम्ही निवडू शकता. किमतीत थोडासा फरक आहे. आसावरी वगैरे तिथं आपण बघितलं एकवीस लाख एकाहत्तर हजार, या तेवीस लाखाच्या जवळपास आहे, एक लाखाचा फरक आहे, कारण हे जरा दूर आहे, शांतता आहे, सगळ्या गोष्टी आहेत. हे सर्व आज बघितलं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला याविषयी कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला प्रोत्साहन भेटतो. आम्ही सुट्टीचं येतोय तुमच्यासाठी. तुम्ही जो काय प्रश्न विचारतात त्याचे उत्तर, प्रश्न तुमचे उत्तर आमची, याप्रमाणे आम्ही जाऊन मेहनत करतोय. याला प्रतिसाद भेटावा म्हणून तुम्ही एखादं कमेंट्स केली तर आम्हाला आणखी आनंद होईल. आणि तुम्हाला घर बसल्या कुठलीही माहिती लागली, आम्ही प्रॉमिस करतो की आम्ही तिथं जाऊ, दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. ठीक आहे, माझ्यासोबत प्रदीप चिकणे. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या.